अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. आज स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण जपमाळ याविषयी जप कसा करावा, कधी करावा, त्याचे महत्त्व काय आहे याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. जप करणे म्हणजे नामस्मरण करणे. नामस्मरणासारखी कुठलीही सेवा नाही. नामस्मरण करणे याच्यासारखं आणि फळही कुठलंही नामस्मरणासारखं कुठलंही फळ आपल्याला भेटत नाही. तुम्ही जेवढं नामस्मरण कराल, जप कराल, तेवढा तेवढं हे याला खूप महत्त्व आहे जपाला. जपमाळेमध्ये जपाच्या ज्या माळा असतात त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतात. काही रक्तचंदनाच्या माळा असतात, काही तुळशीची माळ असते, काही रुद्राक्षाच्या माळा असतात, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा असतात. ही माझ्याकडे पहा, अशा प्रकारे ही रक्तचंदनाची माळ आहे. ही मी केंद्रातूनच आणलेली आहे. हे पहा, या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एकशे आठ म्हणजे
नऊ ग्रह आणि बारा राशी.
नऊ गुणिले बारा म्हणजे एकशे आठ, अशा ह्या मिळून एकशे आठ मणी असतात यामध्ये. आता आपण जपमाळ कशी धरणार आहोत ते पाहणार आहोत आपण. हे पहा, आपली ही करंगळी आणि हे बोट, हे गुरुचे बोट असते. हे जे आहे हे गुरुचे बोट आहे, हे करंगळी आहे. ही दोन बोटे वगळून ह्या ह्या तीन बोटांनी आपल्याला जप करायचा आहे. हा अंगठा आणि अनामिका अशी माळ धरायची आहे. हे पहा, की अशी माळ आपल्याला धरायची आहे. हे पहा, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. हे अंगठा आणि हे मधले बोट आहे ना, याचं असं घर्षण झालं पाहिजे. ह्या घर्षणाने काय होतं, ऊर्जा तयार होते. ह्या घर्षणाने ऊर्जा तयार होते, सकारात्मक ऊर्जा तयार होते यामध्ये. ही करंगळी, ही करंगळी आणि हे बोट, हे गुरुचे बोट आहे. हे दोन्हीही बोट माळेला लावायची नाहीत. आपल्याला ही माळ अशी धरायची आहे, ही अशी, आणि ह्या बोटाने श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ अशी माळ धरायची आहे. माळ नेहमी धरताना आपले नाक आपले नाक आणि आपले पोट याच्या बरोबर समोरासमोर आली पाहिजे. माळेला एवढं महत्त्व आहे की माळ ही आपल्या अंगाला कुठेही लागू द्यायची नाहीये, जमीला जमिनीलाही कुठेही लागून द्यायची नाही, एवढं ह्या माळेला महत्त्व आहे. त्यामुळे ह्या माळेला नेहमी आपल्या नाकाच्या समोरच धरायचं आहे. त्याचबरोबर आपण ताड बसायचं आहे, त्यामुळे ते आपल्या बरोबर नाकाच्या समोर येते आणि आपण स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. हे पहा, हे अंगठा अंगठा आणि या बोटाचं घर्षण होत आहे, ह्याने ऊर्जा निर्मिती होते, सकारात्मक ऊर्जा निर्मिती होते. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे हा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्यावेळेस पूर्ण माळेचा जप करताल, ज्यावेळेस हे पूर्ण माळेचा जप करताल त्यावेळेस तुम्ही इथून सुरुवात करायची आहे. इथून सुरुवात केल्यानंतर न पूर्ण ही माळा झाल्यानंतर न हा जो मेहरून मणीपाशी जर तुम्ही आलात, हा जर मेहरून मणीपाशी आलात तर हा मणी ओलडायचा नाही, फक्त माळाशी पलटी मारायची आहे. या मणीपर्यंत आला की हा पुन्हा अशी पलटी मारायची आहे आणि पुन्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. हा मेहरून मणी मेहरून मणी आहे, हा पहा, हा मेहरून मणी आहे, हा ओलडायचा नाही. आणि कुठलीही सेवा करताना तुम्ही अकरा माळी जप करायचा आहे. अकरा माळी म्हणजे ही एक माळ, अशा ही एक माळ, अशा अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. काहींना जॉबमुळे किंवा काहींना कामामुळे किंवा काहींना एकत्र कुटुंब असल्यामुळे अकरा माळी जप करणे जमत नाही, तर तुम्ही एक माळी जप करा, पण एवढा मनोभावे करायचा आहे की तुम्ही एक माळ एकदम तल्लीन होऊन एक माळ जप करायचा आहे. आणि कधीही जप करताना हा श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा करायचा नाही. तर जप कसा करायचा आहे? श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे जप करायचा आहे. आणि जप करताना कधीही मोठ्याने करायचा नाही, मनातल्या मनातच करायचा आहे. असा मनातल्या मनात जप करायचा आहे, मोठ्याने जप करायचा नाही. तुम्ही जेवढा मनातल्या मनात जप करताल तेवढा तुम्हाला सहस्त्रपटीने तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे.
आणि हे जी माळ आहे ह्यातली एक माळ, पहिली माळ जी असते, तुम्ही जे अकरा माळी जप करणार आहात त्यातली पहिली माळ ही आपली गुरुची असते, दुसरी माळ ही आपल्या आईची असते, तिसरी माळ ही आपल्या वडिलांची असते आणि चौथी माळ ही पितरांची असते. अशा ह्या चार माळा झाल्या. आणि सहाव्यापासून ते दहापर्यंत आणि जी सहा ते दहा ह्या ज्या माळा आहेत सहा, ह्या सहा माळा ह्या आपल्या क्रोध, मत्सर, आपली चिडचिड करणे किंवा आपल्या जर काही चुका होत असतील त्यासाठी ह्या सहा माळा असतात. आणि जी अकरावी माळ शेवटची असते ती फक्त आपल्या स्वतःसाठी असते. असा हा अकरा माळेंचं महत्त्व आहे. त्यासाठी रोज नित्यसेवा करताना अकरा माळी हा जप करावा आणि स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचायचे आहेत आणि अकरा माळी जप करायचा आहे आणि एक गायत्री मंत्राचा एक माळी जप करायचा आहे. ही आपली आहे नित्यसेवा. आणि आपल्याला जप कसा करायचा हेही आपण पाहिलेला आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तुम्हाला मी ही जी सेवा केलेली आहे ही स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.